हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं घरची कारभारीमध्ये मी शकुंतला चव्हाण म्हणते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. आणि आज आहे ganeshjayanti. तर सर्वांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्व बाप्पा भक्तांना आजचा दिवस छान जाऊ देत आणि तुमचा आजचा जो वेळ आहे तो खूप छान असा तुम्ही कुठेतरी स्पेंड करावा अशी प्रार्थना करते. आणि त्याचबरोबर आजच्या दिवशी तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या सर्व काही बाप्पाने पूर्ण करू देत आणि तुमची भक्ती, तुमची श्रद्धा सगळी कारणास्तव लागू दे. म्हणजे की <clears throat> ज्यासाठी आज तुम्ही बाप्पासोबत समोर हात जोडणार आहात, श्रद्धा भक्तीने ज्यासाठी बाप्पाला साद घालणार आहात ते सगळं काही सत्यात उतरू देत अशी प्रार्थना करते. तुमच्यासोबतच माझंही स्वप्न पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करून लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ॲक्च्युली मी आत्ता एक व्हिडिओ शूट खाली घेतलं, बिल्डिंगच्या खाली, आणि सगळेजण पाहत वगैरे होते. थोडंसं म्हणजे आता सवय झाली पब्लिक प्लेसमध्ये शूट करण्याची, तरी पण कधी कधी थोडंसं प्रेशराईज होतं, कारण जे ओळखीचे असतात काही जणांना माहिती नसतं की हे काय चाललं आहे काय नाही, तर त्यामुळे थोडं कधी कधी हे होतं, अनकम्फर्टेबल वाटतं. तर तरीसुद्धा मी शूट घेतलं आणि आता म्हटलं की अजून दुसऱ्या व्हिडिओची, म्हणजे आत्ता तुम्ही पाहता या व्हिडिओची इंट्रो वगैरे मला शूट करायचं होतं, म्हणून मग मी आलेले आहे टेरेसवरती. आत्ता यावेळेस टेरेसवरती कुणी नसतं आणि आता घरात मला पॉसिबल नाही आहे, याचं कारण तुम्हाला माहीतच आहे, सगळे घरचे आलेले आहेत आणि आता आहेत दुपारचे वाजलेले आहेत 3:30. मुलं सगळी 3 वाजता झोपलेत, त्यांच्याबरोबर सगळे मोठे पण झोपलेले आहेत. आता मला स्टॉलची तयारी वगैरे पण करायची आहे. आणि दुसरी गोष्ट आणखीन काही प्रिपरेशन जशी की संध्याकाळची वगैरे असते माझी नेहमीची स्वयंपाकाची असो काय असो ती पण करायची आहे. त्याचबरोबर आज ganeshjayanti असल्यामुळे ganeshjayanti निमित्त काही गोष्टी करायच्या आहेत, तर त्यासाठी मला वेळ नव्हता, म्हणजे वेळ पाहिजे होता पुढचा, आणि त्यामुळे मुलं जर उठली तर खूप प्रॉब्लेम होऊन जाईल. आणि इथं सगळे पण झोपलेले आहेत आणि आता तर वाजलेले आहेत 3:30. तर त्यामुळे म्हटलं आता की नंतर तर मला वेळ भेटणं शक्यच आहे, कारण नंतर मी एकदा माझ्या कामांमध्ये लागली की मला वेळ भेटणारच नाही इंट्रो वगैरे करायला. मी फक्त शूट घेणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यामुळे म्हटलं इंट्रो वगैरे आता शूट करून घ्यावं म्हणून मी बाहेर आले. तर खाली तो तसा प्रॉब्लेम झाला म्हणून आता मी आलेले आहे टेरेसवरती. तर हा सगळा माझा टेरेसवरती माझा बॅकग्राऊंड तुम्हाला दिसते आणि त्यामुळे येताना मला ना <clears throat> दम लागला. आता हल्ली जमत नाही स्टेअर्स वगैरे, पायऱ्या वगैरे चढायला लागलं की दम भरल्यासारखं होतं, तर तसं झालेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ पण खूप छान असणार आहे, इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा. एकदम छान सुंदर असा व्हिडिओ आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा. भेटू लवकरच.
हाय गाईज, तर बघा आज आहे ganeshjayanti. तर मग ganeshjayanti निमित्त माझं चाललेलं आहे आवरायचं, देवपूजा वगैरे. तर मग काहीतरी स्पेशल असेल ज्या दिवशी त्या दिवशी हळदीचं लेपन तर आपण करतोच. तर मी सुद्धा आज सकाळी हळदीचं लेपन करून घेतलं, आधी रांगोळी वगैरे काढली, त्यानंतर मग देवपूजेची तयारी आणि देवपूजा करायची होती. तर हे झालेलं आहे म्हणजे उंबरठ्याचं हळदीचं लेपन आणि लगेच रांगोळी पण मी तिथेच काढून घेतली. नंतर मग पूजेसोबत देवपूजा करायची.
त्यानंतर हे बघा मी इथे घेतलेलं आहे, बाकी देवपूजा सगळी झालेली आहे. मग आता बाप्पाचा अभिषेक करून घेतला पंचामृताने. त्यानंतर व्यवस्थित शुद्ध दुकाने स्नान घातलं. त्यानंतर मग त्यांना आसनस्थ करण्याचं इथे माझं चालू आहे. छोटंसं आसन टाकलं. त्यानंतर छानपैकी त्यांना अष्टगंध वगैरे लावून विराजमान केलं. त्यानंतर मग दीपप्रज्वलन करून मग अगरबत्ती वगैरे <clears throat> दाखवली. अशा पद्धतीने मग गणेश जयंतीची ह्यावर्षी अगदी साधी सिंपल अशी पूजा केली. आणि त्यानंतर मग आता घरचे कालच सगळे अष्टविनायकवरून आलेले आहेत, जसं की तुम्हाला माहीतच आहे, कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं. तर मग लगेच मी त्यांनी येताना आणले होते मोदक, जे की <clears throat> मिठाईच्या टाईपचे असतात तसले. तर म्हटलं की जाऊ दे ते, तर ते सकाळी मग ते मी देवपूजा झाल्यानंतर ते 21 मोदकांचा नैवेद्य दाखवला आणि बाप्पाची पूजा संपन्न केली. तर वातावरण जसं की आपण म्हणतो काहीतरी स्पेशल असल्यानंतर घरामध्ये प्रसन्न होतं, तसंच काहीसं झालं होतं, खूप छान फील होत होतं. त्यानंतर दुपारचं सगळं आवरलं आणि मग मी आलेली आहे स्टॉलवरती. तर स्टॉलवरती आल्यानंतर आज थोडंफार म्हणजे वातावरण ठीकच होतं, पण अचानकच ना थंडी वाजायला लागली इथे बघा. थोडंफार कस्टमर झालं, त्यानंतर 7:30 7:45 नंतर थंडी अचानक वाजायला लागली. तर मग मी स्वेटर वगैरे घालून घेतला. मग हे आले होते बघायला की कस्टमर कसं आहे, नाही तर मग लवकर घरी जायचं होतं. मग सगळं आवरलं आणि थोडा गॅप पडला, मग आम्ही लवकरच घरी आलो. घरी आल्यानंतर मग तोपर्यंत मी जाताना मोदकाची तयारी करून गेले होते. घरी येईपर्यंत <coughs> मोदक वगैरे <coughs> करून झाले होते, ताईंनी आणि मामींनी केले होते. मग लगेच मोदकाचा नैवेद्य दाखवून घेतला. तर हे शूट सगळं शिवमने घेतलं होतं. आणि मग मोदकाचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर मग पुन्हा अनिशला पण त्यांनी पाहिलं, त्याला पण तसंच करायचं होतं.
ते अनिश,
मी लाडू देते बापाला.
काय ते लाडू आहे?
नाही, मोदक आहे.
मोदक.
मोदक आहे?
हा, बाप देव बापाला.
कुणाला आणलंय ते? होय, तू नाही खात?
हा,
नाही.
नाही कर
कुणाच आहे ती?
देव बाप्पा तर.
होय, द्या बाप्पाला, ठेवा
हा, तिकडे नाही करायचं.
तू काय काय करते तू?
बाप्पाला.
देव बाप्पाचा लाडू मला दे की.
न म्हणा देव बाप्पाला देव.
मग नाही देव बाप्पाला द्यायचा आता.
हा.
होय,
चालतो देव बाप्पाला.
देव बाप्पा.
देव बाप्पाला चालतात.
पर प्रसाद, प्रसाद दे सगळ्यांना, प्रसाद दे सगळ्यांना. एक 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 लाडू द्यायचा सगळ्यांना. द्या वाटा सगळ्यांना. आता
अरे.
झटका कशाला मारायचा?
आजीला.
आता तुलाच नाही,
मम्मीला दे. मम्मीला.
परत माग घे. Thank you.
आणि ते घाल तुझ्या तोंडात, तुझ्या तोंडात घाल.
तुमच्या तोंडात घाल.
हा धर धर, हे बघ धर, हे घे.
तुझ्या तुझ्या ए बास आता.